काय काय त्रास होतो?
त्याच्या आधीचा त्रास सांगतो ना.
हां, काय काय त्रास होतो सुरुवातीला आपल्याकडे आले तेव्हा?
आपल्याकडे आले तो त्याच्या आधीचा ना.
हां,
तर आज जवळजवळ तीन महिने होत आले.
तीन महिने. बरं.
हां, तर तीन महिन्यापासून मी असा आजारी आहे, मणक्यात गॅप.
हं.
म्हणजे आधी काय झालं, <clears throat> इथं दुखायला लागलं, मानेमध्ये दुखायला लागलं, मागून नंतर शिरा दुखायला लागल्या, हात खूप दुखायला लागला,
मानेमध्ये. हं. हं. बरं.
गाडी चालवता येईना, काहीच करता येईना, मोटरसायकल.
हं.
आणि मग <clears throat> असं करता करता भरपूर दवाखाने केले, भरपूर.
बरं
आमच्या राहुरी तालुक्यात आहे ना भरपूर मोठ्याले डॉक्टर आहेत.
बरं बरं काय सांगितलं होतं, काय झालंय?
तर एन्जिओग्राफी केली.
अँजिओग्राफी म्हणजे?
हां, ते ते काहीतरी ते सुया लावल्या होत्या हो.
बरं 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 अच्छा, ते हां, ट्रीटमेंट केली तिकडे अगोदर.
हां हां.
बरं बरं हां.
आणि मग ते हे केलेलं आहे. तर मग त्यामध्ये त्यांनी सांगितलं शिरा चॉकअप झाल्या तीन, मणक्यात गॅप पडला म्हणून सांगितलं फोटोमध्ये.
हां, एक्सरे केला होता का?
हा, एक सरे दोन वेळा केले, श्रीरामपूरमध्ये केला आणि राहुरीमध्ये पण केला.
बरं बरं. हं.
तर श्रीरामपूरमध्ये जेव्हा गेलो आम्ही
हं.
प्रजासत्ताक हॉस्पिटल म्हणून तिथं गेलो ना, तर ते त्या डॉक्टरांनी पण सांगितलं होतं मणक्यात गॅप आहे
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हां. हं. गॅप आहे सांगितलं होतं.
आणि शिरा चॉकअप आहे म्हणून सांगितलं होतं.
हं.
परंतु मला त्यांनी गोळ्या औषधं दिले.
हं.
मी दोन औषधं दोन दिवस औषधं घेतले, दोन दिवस.
बरं. हं.
आणि त्या रात्री म्हणजे शुक्रवारची रात्र होती,
हं.
आणि मी गोळ्या औषधं घेतले आणि झोपलो. रात्री साडे अकराच्या पुढून इतकं दुखायला लागलं तर मी रडायला लागलो, खूप रडायचो, खूप.
हां. बरं.
म्हणजे इतका ठणक का बस, हाताला ठणक, पाठीला ठणक, इथपर्यंत, निम्या पाठीपर्यंत इतका ठणक होता का म्हणजे तुम्हाला सांगायचं सांगता येत नाही इतकं, म्हणजे रडायचो आम्ही.
हं. हं. हां. हं.
तर आम्ही तीन मुलं मंडळी, आम्ही पाचही जण रडायचो रात्री, रडायचो.
अच्छा,
मंडळी बी म्हणजे माझी मंडळी पण आहे ना, मानसतज्ञाकडे नेत होतो आम्ही, नाही का, म्हणजे हां.
म्हणजे त्रास एवढा होत होता तुम्हाला की हं, हं.
तर माझी मंडळी आजारीच आहे पहिल्यापासून, तर तिच्या डोक्यावर परिणाम आहे थोडासा, तर तिला पण गोळ्या चालू आहे.
बरं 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 बरं. ठीक आहे ना, ठीक आहे ना. हां. हं.
इथून मागं पुण्याच्या चालू होत्या, आता नगरच्या चालू आहे, नाही का.
बरं. हं.
आणि मग ते चालू असताना पण ते चालून माझं दवाखाना चालू, मग त्यामुळे का डोक्याला आणि टेन्शन झाल्यावर झालं.
हं.
मंडळी रडायची, मी रडायचो, मुलं रडायचे. आणि एक दिवस रात्री, त्या शुक्रवारी रात्री तर इतका त्रास झाला, रात्री देवाला म्हणलं मला एक तर मारून टाक, नाही तर जगवायचं असलं तर जगव बाबा, नाही का.
हं.
मग तिथून नाही तर आम्ही विळद घाटा चमक निघा, म्हणजे दुखायचं आहे, म्हणजे असं दुखत होतं का म्हणजे ठणक होता पूर्ण, इंचूट असला का ते किरकोळ हा पूर्ण हाताला आणि पाठीला, मानापासून तर म्हणजे निम्या पाठीपर्यंत जो मणक्याचा म्हणजे आपले थोडी हे आहे ना लवण अंग त्या ठिकाणी इतका ठणक होता म्हणजे तुम्हाला सांगतो लय जबरदस्त ठणक.
काय त्रा काय त्रास झाला होता? पूर्ण हातामध्ये? हं. बरं. हं. बरं. हं, हं. हं. अच्छा.
रडायचो मी रात्रभर दिवसभर.
बरं.
आणि एकतर म्हणजे ना ह्या अंगाच्या त्या अंगावर होता येत नव्हतं, असाच झोपलेलो, असंच झोपायचं, इकडे व्हायचं नाही आणि इकडे व्हायचं नाही.
हं. अच्छा.
इकडे व्हायला गेलं का असे चक्कर आली, चक्कर यायची, इकडे डोळे फिरायचे, इकडे व्हायला गेलो का लगेच डोळे फिरायचे.
हं. हं. हं.
आणि मग जेव्हा मी नगरच्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर डॉक्टरांनी मला सांगितलं मणक्याचं ऑपरेशन जर केलं तरच जगशील,
हं. हं. अच्छा.
तरच जगशील, नाही तर दोन चार दिवसात तू एक तर संपशील किंवा संप म्हणजे राहणार नाही किंवा आंधळा होशील, म्हणजे तुझी दृष्टी पण जाईल.
हां. अच्छा.
त्याला आता दीड महिन्याचा काळ झाला, दीड महिन्याचा काळ होत आला.
हं, हं. अच्छा, बरं. मणक्याचं ऑपरेशन सांगितलं होतं.
सांगितलं होतं मला ऑपरेशन, गाद्या सारखा म्हणले.
बरं. हां, हां.
डॉक्टरने सांगितले की तुमची मणक्याची गादी सरकली आणि त्याचं ऑपरेशन ताबडतोब करावं लागेल, ताबडतोब करावं लागेल.
हं. बरं. हं. नंतर पुढं?
आणि मग त्यानंतर एक पंधरा दिवस मी झोपूनच होतो, झोपून होतो.
बरं. हं.
मागून त्रास व्हायला लागला. मी लेकरांना सांगितलं, म्हणलं आता माझी काही नो गॅरंटी आहे बाबा हो, आता तुम्ही तुमचं बघून घ्या.
हं.
मुलं बारकाले बारकाले, मोठा पी एच सी नर्सिंगला टाकलेला आहे आणि लहान मुलगा दहावीला आहे, मुलगी अकरावीला आहे, असे बारकाले बारकालेच आहेत.
हां, हां. बरं, बरं, बरं. हं.
त्यांना सांगितलं, म्हणलं मी जगलो तर जगलो, मेलो तर मेलो, माझी काय आशा धरू नका.
हं.
तर मग आमचे मित्र बापू जाधव म्हणून आहेत आमच्या इथले दरडगाव थडीचे, रावेर तालुका दरडगाव थडी, ते जे दोन आजी आल्या का ना, त्यांचा मुलगा आहे, त्यांनी मला तिथला इथला पत्ता दिला, त्यांनी फोन नंबर दिला, मी तुम्हाला फोन केला.
हां. अच्छा, हां. हो, हो, हो. बरं. हं. हं.
तुम्ही जेव्हा डॉक्टर ते तुम्ही मला थोडासा आधार दिला, फोनवरच तुमचा एका मला जवळजवळ दहा पैसे का होईना गुण आले झाला.
हं.
फोनवर फोनवरच दहा पैसे का होईना मला गुण आले झाला.
फोनवरच? अच्छा. <chuckles> अच्छा, अच्छा.
कारण समोर आहे ना डॉक्टर कसे बोलले पाहिजे, पेशंटला जरा थोडं हे झालं पाहिजे.
हं.
मी जेव्हा गेलो का तिथे त्या नगरच्या दवाखान्यामध्ये, त्या डॉक्टरनी मला डायरेक्ट सांगितलं ऑपरेशन जर केलं तरच जगशील.
बरं. हां, हां. हां.
सांगा मी काय करणार, मला चक्कर आली, एक एक तासभर चक्कर येऊन मी पडलो.
हं, हं, हं. हं.
भाचा होता आणि मुलगा होता, त्यांनी धरलं आणि बाहेर आणलं, ते चहा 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 पाजला, मग जरा थोडी चक्कर कमी झाली आणि मग घरी निघून आलो.
हं.
म्हणलं दवाखानाच करायचा नाही आता, जगलो तर जगलो, मेलो तर मेलो. मग इथं आलो आणि इथून तुम्ही जे हे केलं, इंजेक्शन दिले नाही का, ट्रीटमेंट, तुम्ही जी ट्रीटमेंट दिली त्या ट्रीटमेंटने का आज जवळजवळ बावीस दिवस झाले, आज बावीस दिवस झाले मी करीट झालो, एकदम करीट झालो.
अच्छा. हं. हं. ट्रीटमेंट, इंजेक्शन नाही, ट्रीटमेंट असते आपली. हां. हं. बावीस दिवस झाले. हं.
पण एवढ्या मुंग्या येत होत्या, एक चार पाच दिवस झाले, म्हणजे आठ दिवसाचा काळ झाला तशा मुंग्या येत होत्या, म्हणून मी आज आलो.
अच्छा, हां. हां. अ, दुखायचं वगैरे पूर्ण थांबलं?
हा दुखायचं एकदम थांबलंय, चमकही निघत नाही, ठणकही नाही, चक्करही बंद झाली एक चार पाच दिवसापासून.
चमक वगैरे जे निघायची ती? चक्कर वगैरे? बरं.
अं, काय होतं, एक आठ दिवस चक्कर येते, आठ दिवस डायरेक्ट स्टॉप होती आणि पुन्हा आठ दिवसांनी चालू होती.
हां. बरं.
मग काय जे म्हणजे तेच काय समजत नाही.
अच्छा.
आता मागच्या आठवड्यात चक्कर होती, पण ह्या हप्त्यात चक्करच नाही.
अच्छा. अच्छा. नाही, एकदा इथनं दबलेला नसा एकदा मोकळं झालं ना, चक्कर पूर्णपणे थांबून जाते.
हां हां का?
मानेत नसा दबल्यामुळे चक्कर येत असते.
तर मी मला डॉक्टरने सांगितलं तर उशी घ्यायची नाही, पण तुम्ही सांगितलं ना थोडी काय ना उशी घ्या.
हं. हं. सवय असेल तर ठेवायची थोडीफार.
नाही, सवय होती मला, लय मोठी उशी लागत होती, पण मी आता एवढी मोठी नाही घेत.
अच्छा. अच्छा, अच्छा.
मी आता थोडीशी एवढी एवढीच केली, एवढी थोडीशी बारकी,
बरं. अच्छा.
नाही, चार बोट लागतच उशीर.
थोडीशी बारकीच उशी घेते. हां,
हां, थोडं आहे.
हां.
नाही चार बोटं पण नाही, मी दोन बोटच उशी घेतो फक्त. आता थोडी मारणं खाली नाही म्हणून घेऊन राहिलो.
हं, हं. आता झोप वगैरे लागते का शांत?
हा, आता झोप पण येते चांगल्यापैकी.
गोळ्या वगैरे काहीच खात नाही ना अगोदरच्या कोणत्याच?
नाही, गोळ्या काय नाही, पहिल्या गोळ्याच मी फेकून दिल्या सगळ्या, सगळ्या बंद.
सगळ्याच बंद केल्या ना? अच्छा, आता मानेला त्रास वगैरे म्हण त्रास म्हणून काहीच नाही आता.
नाही, कुठलाच त्रास नाही आता.
अच्छा, थोड्याफार मुंग्या जाणवतात तर त्या पण राहून जाईल आता आजच्या ट्रीटमेंटने.
आता हां हां, मुंग्याच मुंग्याच येतात, तर त्या मुंग्या क्लिअर होऊन जातील.
हं. चालेल. आता वाटतंय की ऑपरेशन करावंच लागेल म्हणून?
हां, नाही नाही, ऑपरेशन करायचंच
नाही ना?
नाही,
नाही.
<laughs>
ऑपरेशन मानच नाही.
ऑपरेशन जर करायचं तर मी ठरवलंच होतं, ऑपरेशन करण्यापेक्षा मरून गेलेलं चांगलं.
अच्छा, अच्छा. बरं, बरं.
<laughs> कारण आमच्या तिथं मुळा धरण आहे.
हां.
माझ्या डोक्यात एक एक असं म्हणजे माझ्या मनात यायचं वेगळं वेगळं.
अच्छा.
रात्रीचं काय करू, रात्रीच निघून जर गेलो मुळा धरणात जर जीव दिला तर बरं होईल.
हं.
पण मागूनही विचार करायचो की लोक म्हणतील का बुवा याच्या जीवावर आलं दवाखान्यात जायचं किंवा काही, किंवा यांनी काहीतरी पाप केलं असेल म्हणून याने जीव दिला.
हां, हां. अच्छा. हां, हां.
<laughs> नाही का, असं म्हणून मग हां, नाही मी केला होता विचार.
ठीक आहे ना. एवढा एवढा लांबचा विचार नाही करायचा कधी. कोणत्या गोष्टीला असते ट्रीटमेंट असते कुठल्याही आजाराला. हं, हं.
कसली आली ट्रीटमेंट, मला डॉक्टरांनी खूप घाबरून दिलं होतं आमच्या ठिकाणी.
चांगलं ठीक आहे. <chuckles> हं. गाव कोणतं तुमचं?
दरडगाव थडी, तालुका राहुरी,
दरडगाव
तालुका राहुरी.
राहुरी, जिल्हा अहमदनगर,
शेवटच्याच टोकाला आहे आमचा राहुरीचा.
नगर जिल्हा ना?
नगर जिल्हा.
शेवटचा.
हा, शेवटच्या टोकाला आहे नगर आपल्या राहुरी राहुरी तालुका.
अच्छा, अच्छा. बरं, बरं.